मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र भाऊसाहेब हलवर. मी आज आलो आहे अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड या गावामध्ये. पाऊस झालेला आहे मित्रांनो, पाठीमागे बघू शकतात. थोडंसं ब्लर दिसत असेल पण हरकत नाही. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे एक पोल्ट्री फार्मच्या समोर आहे एक्झॅक्ट. हा जो पोल्ट्री फार्म आहे रोडच्या अगदी कडेला आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी खूप असते, बघणाऱ्यांची गर्दी खूप असते. पोल्ट्री फार्मिंग हा जो विषय इकडच्या भागामध्ये नवीन असल्यामुळे लोकांची उत्सुकता असते. पण मित्रांनो लक्षात घ्या, पोल्ट्री फार्म हा कधीही आयसोलेटेड म्हणजे ज्या ठिकाणी लोकवस्ती नसावी, रस्त्यापासून थोडंसं अंतरावरती असावं, म्हणजे कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन आपल्या फार्मपर्यंत येणार नाही. तरीही आपल्या फार्मर मित्रांनी काय केलं आहे, पोल्ट्री फार्म जो रोडच्या कडेला आहे तर पोल्ट्री फार्मकडे जाताना कुणीही त्या फार्मवरती डायरेक्टली एंट्री करू शकत नाही. त्यासाठी त्यांनी काय केलं आहे, एक गेट बनवला आहे छोटासा. तो गेट मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आहे, तर चला बघूया. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हा छोटासा रस्ता आहे, पण वर्दळ वाहतूक खूप आहे या रस्त्याने. बरेच जण ये जा करत असतात आणि ये जा करत असतानाच हे अगदी रोडच्या कडेला असल्यामुळे कुणालाही वाटतं की नाही काहीतरी नवीन प्रोजेक्ट आहे, पोल्ट्री फार्म आहे, तर आपल्याला बघावं असं वाटतं आणि बघण्यासाठी ते आतमध्ये एंट्री करण्याचा प्रयत्न करतात. पूर्वी असंच व्हायचं, पण मागील एक बॅचपासून त्यांनी काय केलं मित्रांनो, इथे एक स्वतंत्र कंपाऊंड बनवून घेतलं की जोपर्यंत ह्या कंपाऊंडचा लॉक उघडत नाही तोपर्यंत कुणीही आतमध्ये एंट्री करू शकत नाही, अशा पद्धतीने. आणि अगदी गरजेचं आहे मित्रांनो, अशा पद्धतीचं प्रोटेक्शन, अशा पद्धतीचं कंपाऊंड म्हणा, गेट म्हणा, की शेडमध्ये कोणीही परमिशनशिवाय एंट्री करणार नाही. कारण पोल्ट्री विषयच असा आहे की फार सेन्सिटिव्ह आहे. बायोसिक्युरिटी खूप मेंटेन करावी लागते, खूप काळजी घ्यावी लागते. माणूस इन्फेक्शन घेऊन जाऊ शकतो, कुत्रं, मांजरं, जे वाईल्ड ॲनिमल आपण म्हणतो त्यांच्यापासूनही इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून आपल्या शेडच्या आजूबाजूने कंपाऊंड आणि मेन एंट्रन्सला गेट असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हीही पोल्ट्री फार्मर आहात असाल तर तुम्ही अशा पद्धतीने काळजी घ्या. तर चला बघूया आतमध्ये कशा पद्धतीने मॅनेजमेंट आहे त्यांचं. तर आत्ताच गेट खोललेला आहे मित्राने. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकतात, अतिशय छान पद्धतीने फार्मचं कंस्ट्रक्शन केलं गेलं आहे. बाजूलाच त्यांची कपाशीची शेती आहे, कपाशीची वाढ आहे खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. मित्रांनो बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने, कॅमेऱ्यामध्ये येणार नाही. साधारणतः जर उभं राहिलं तिथे तर 5.5 ते 6 फुटापर्यंत उंची गेलेली आहे. का तर पॉवर ऑफ पोल्ट्री लक्षात आलं असेल मित्रांनो. पोल्ट्रीमधून जे काही खत, जे काही मॅन्युअल शिल्लक राहतं ते आपण खत म्हणून वापरतो. म्हणजे ऑर्गॅनिक शेती जे म्हणतो ना, शेणखत झालं, कोंबडखत झालं, हे खूप फायदेशीर आणि खूप शेतीसाठी पोषक असं खत असतं मित्रांनो. तर जेव्हापासून पोल्ट्री फार्म चालू केला फार्मर मित्रांनी तेव्हापासून त्यांची शेतीसुद्धा चांगली पिकायला लागली. चांगली तर कसतातच, पण त्याबरोबर पिकायलाही लागली. बघा अशा पद्धतीने.
थोडंसं लांबून घेतो मी, प्रयत्न करतो दाखवण्याचा तुम्हाला. ठीक आहे, हरकत नाही, आपण फार्मच्या आतमध्ये जाऊन बघूया. वा, एक नंबर. किती दिवसाचा माल झाला रे आज?
46.
46 दिवस. पप्पा कुठे गेले?
पप्पा का फीड आणायला गेले.
फीड आणायला गेले. बर बर. खाद्य किती वाजता टाकणार आहे आता? खाद्य किती वाजता टाकतोय?
आता सकाळी टाकलं होतं 11 वाजता, आता टाकलं.
टाकीचा कॉक बंद आहे, टाकीचा कॉक चालू कर पहिले. पाणी नाही ड्रिंकरमध्ये बघ.
पाणी नाही, मोटर चालू करा.
किती वेळापासून संपलाय? मित्रांनो, 46 दिवसाचा माल आहे. व्हिडिओमध्ये बघून घ्या कशा पद्धतीने माल आहे. एक नंबर माल बनवलेला मित्रांनो की या दिवसामध्ये. आजची तारीख किती रे?
आज तारीख 18.
हां बघा, आजची तारीख जी आहे 18 सप्टेंबर. तर आज रोजीचा माल आहे, आज दिवस आहे 46. तर साईज बघू शकता, साईज किती आहे सांगा मित्रांनो. एक्सलंट साईज आहे. आणि ओव्हरऑल म्हणजे इथे 2200 पक्ष्यांचा फ्लॉक आहे हा. 2200 पक्ष्यांमध्ये मरतूक जर बघाल तर साधारणतः एक 2-2.25% आसपास मरतूक असेल. तर अशा पद्धतीने मॅनेजमेंट पण खूप छान आहे. Feeder drinker feeder drinker alignment व्यवस्थित आहे. स्वतः घरी काम करतात मित्रांनो. लेबरच्या भरोशावर poltrifarm हा विषय राबवला जात नाही आणि ज्या ठिकाणी केलं जात असेल त्या ठिकाणी सक्सेस पण त्या पद्धतीने भेटत असेल. सलग 3 बॅचेस झाल्या मित्रांनो, माझ्यामध्ये ही चौथी बॅच असेल. तर आतापर्यंतचा त्यांचा प्रवास चांगला राहिला, चांगले पैसे मिळाले, हॅपी आहेत फार्मर. थांब, नाव सांग तुझं पूर्ण,
चंपालाल बमनाथ. रविराज चंपालाल बमनाथ.
ॲड्रेस कुठे आहे फार्म?
निहाल सिंगाडे.
निहाल सिंगवाडी, अंबड तालुका ना?
हा.
ओके. शाळेत जातो मग?
हा.
शाळा करून हे करतोय?
नाही, आता गणपती सुट्ट्यामध्ये इकडे आलेले आहे.
गणपतीच्या सुट्ट्या.
छत्रपती संभाजीनगरला आहे शाळेत.
शाळेत कुठे आहे?
छत्रपती संभाजीनगर.
बघा मित्रांनो, इयत्ता कितवीमध्ये?
नववी.
इयत्ता 9वीचा विद्यार्थी आहे, पण आत्तापासूनच व्यवसायाचा आवड किंवा छंद म्हणू शकाल. तर हा सकाळ आणि संध्याकाळ खूप चांगल्या पद्धतीने त्याच्या वडिलांना मदत करत असतो. वडीलही काही कामानिमित्त बाहेर असतात, स्वतः त्यांचं फॅब्रिकेशनचं काम आहे, तर ते बाहेर असतात. तर हा मुलगा आणि त्याचे घरचे मित्र हे बघून सगळं अशा पद्धतीने हा व्यवसाय चालवतात. तर सपोर्ट पाहिजे, सपोर्ट बरोबर मॅनेजमेंटही पाहिजे.
एक फोन लावायचा
बघू,
ते.
त्यावरती नाही ठेवायचे. धर धर, खाली धर, खाली पकड, खाली पकड, खाली पकड. हे बघा, हा माल कसा आहे, माल सीना कसा आहे, छान आहे ना? ओके. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ अशा पद्धतीने दिसतोय. आता मी आलो आहे ज्या ठिकाणी त्यांचा पाण्याचा टँक आहे की जिथनं पाणी पक्ष्यांना या पाईपलाईनद्वारे ड्रिंकरपर्यंत पोहोचतं अशा ठिकाणी, म्हणजे हा पाण्याचा टँक आणि त्यात वापरलं जाणारं पाणी शुद्धीकरणाचं औषध ऑल क्लीन डब्ल्यू, की जे विरवॅक कंपनीचं ऑल क्लीन डब्ल्यू हे पाणी शुद्धीकरण वापरतात. आणि त्याचबरोबर बरेच प्रकारचे औषधं इथे आहे, जसं ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आहे. इकडे खाली बघू शकतात ट्रिपल सॉल्टमध्ये ऑल क्लीन SW आहे फ्लाईस कंट्रोलसाठी. मित्रांनो, बऱ्याच वेळेला फार्ममध्ये दुर्गंधी, तूस ओलं होणं, ड्रिंकर लिकेज होणं किंवा रॅकिंग वेळेवर न होणं यामुळे माशांचं प्रमाण वाढतं, अमोनिया वाढतो. त्यासाठी क्लीनर म्हणून हे फ्लाईस कंट्रोलसाठी वापरतात स्प्रे. साधारण एका लिटरला 10 ml घेऊन याची फवारणी आठवड्याभरात एक करतात. त्याचबरोबर डिसइन्फेक्टंट, कुठलाही व्हायरस बॅक्टेरिया शेडमध्ये येऊ नये किंवा असेल तर त्याला मारण्याचं काम हे औषध करत असतं, कोर्सुलिन TH. अशाच पद्धतीने इकडे एक औषध दिसतं आहे, ते बघूया काय आहे. तर बघा इथे आहे कार्निफोर्सिल. कार्निफोर्सिल पण यांनी बऱ्यापैकी औषध दिलेलं आहे, त्यामुळेच यांच्या फार्ममध्ये टॉक्झिसिटी रिलेटेड कुठलाही आजार आलेला नाही, इव्हन आतापर्यंत तर मी बघितला नाही. कारण मित्रांनो, प्रत्येक बॅचला माझे 2 ते 3 राऊंड एका बॅचला इकडे होत असतात. तर हे जे औषध आहे बघा, आता ही बॉटल तुम्हाला दिसेल विटाग्रो, खाली साईडला पडलेली होती म्हणून असे दिसत असेल. तर विटाग्रो म्हणून हे सुद्धा मल्टीव्हिटॅमिन हे वापरतात. हे दिसत असताना त्यांना सांगितलं आहे की याबरोबर कॅल्कोफॉस आणि विटाग्रोचा कॉम्बो ते करत असतात. किंवा मित्रांनो, 30 दिवसापुढील पक्षी झाला की तुम्ही विटाग्रो आणि ब्रोटॉन हे दोन औषधं, एक 150 ml ब्रोटॉन आणि 150 ml Vitagrow असं कॉम्बिनेशन करून जर द्याल ना, तर पक्षी जे फीड खातो त्याचं युटिलायझेशन वजनामध्ये करायला खूप हेल्प करतात, मदत करतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही करा. एवढ्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा पक्ष्यांसाठी फार्मर मित्रांनी फॅन चालू केलेला आहे. म्हणजे असं नाही की फक्त उन्हाळ्यामध्येच, कारण शेडमधला जो काही अमोनिया आहे ना, बिलकुल अमोनिया शेडमध्ये राहत नाही. दुसरी गोष्ट, शेड जे आहे ड्राय असतं नेहमी, लिटर कंडिशन तुम्ही बघू शकता. आणि पक्षी बघा किती ॲव्हरेज एकसारखा बसलेला आहे. तर अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या गोष्टींवरती फार्मर मित्रांनी लक्ष दिलं आहे.
वाव, सर्व प्रकारचे मेडिसिन्स बघू शकता मित्रांनो. उगाचच कुठल्याही प्रकारचे आपण ॲडव्हर्टाईज करतोय किंवा एकाच्या दोन सांगतोय असं नाही आहे. पूर्णपणे विरबॅकचं मेडिसिन शेड्यूल या फार्मर मित्रांनी फॉलो केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा हा परफॉर्मन्स हा त्यांचा. हे औषधं नेहमी वापरतो का आपण?
हो.
नेहमी वापरतो ना?
हम्म.
कसं वाटलं फार्म मॅनेजमेंट, पक्षी आणि ह्या फार्मर मित्रांचं मेडिसिन शेड्यूल? तर अशा पद्धतीने तुम्हीही फॉलो करा, तुम्हीही पैसे कमवू शकतात. त्यासाठी तुम्हाला द्यावं लागेल वेळ, घ्यावं लागेल चांगलं नॉलेज. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही कमेंट असेल तर कमेंटद्वारे कळवा. आपण त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे यानंतरचा नक्की त्या विषयावरती बनवण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो.